तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही आता ज्वारीच्या पिठापासून सकाळचा नाश्ता असो, मुलांचा टिफिन असो, दोन्हीसाठी एक खास पदार्थ फक्त 15 मिनिटात बनवू शकता. आणि यामध्ये मुलांना आवडत नसतील त्या भाज्यासुद्धा घातल्या तर मुलंसुद्धा त्या भाज्या अगदी आवडीनं खातील, इतका हा पदार्थ जबरदस्त लागतो. कसा बनवायचा चला पाहूया. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता त्यामध्ये इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. आता या ठिकाणी इथून पुढे लागणारं सर्व साहित्य मी याच वाटीने मोजून घेणार आहे. त्यामुळे साहित्य मोजून घेण्यासाठी सुरुवातीलाच घरातील एखादी वाटी किंवा एखादं भांडं सेट करून घ्या. ज्वारीचं पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं की आता त्यामध्येच ज्या वाटीने मोजून ज्वारीचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी रवा घेतला आहे. तर इथे प्रमाण लक्षात ठेवा, एक वाटी ज्वारीच्या पिठासाठी अर्धी वाटी रवा वापरायचा आहे. आता ज्वारीचं पीठ आणि हा रवा मिक्सरला एक मिनिटभर छान असा फिरवून घेऊया, म्हणजे रवा एकदम बारीक होईल. तर इथे पहा, ज्वारीचं पीठ आणि रवा मी एकदा मिक्सरला फिरवून घेतला आहे. छान असा रवासुद्धा पिठासोबत बारीक झाला आहे. त्यानंतर आता हे बारीक करून घेतलेलं रवा आणि ज्वारीचं पीठ आपल्याला बाजूला ठेवायचं आहे, ते आपण पुढे वापरणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक बाउल घेतला आहे. आता ज्या वाटीने मोजून ज्वारीचं पीठ आणि रवा घेतला होता त्याच वाटीने मोजून इथे मी अर्धी वाटी दही घेतले. दही घेताना लक्षात ठेवा, जास्त आंबट घ्यायचं नाही, नॉर्मल आंबट असलेलं किंवा कमी आंबट असलेलं दही चालेल. त्यानंतर ज्या वाटीने दही मोजून घेतलं त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालायचं आणि आता विस्करच्या साहाय्याने दही छान असं मिक्स करून फेटून घ्यायचं. यामध्ये अजिबात दह्याच्या गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत, एकसारखं दही या पाण्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. तर इथे पहा, विस्करने एक मिनिटभर छान असं हे दही मी फेटून घेतलं आहे, अजिबात यामध्ये गुठळ्या नाही राहिल्यात. आता यामध्ये जो रवा आणि ज्वारीचं पीठ आपण मिक्सरला फिरवून घेतलं होतं ना, ते सर्व काढून घ्यायचं आणि पुन्हा विस्करच्या साहाय्याने हे पीठ आपण जे दही आणि पाणी मिक्स करून फेटून घेतलं आहे ना, त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता या ठिकाणी पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. सुरुवातीला आपण दही घातलं तेव्हा यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं होतं. पाणी आणि दही फेटून घेतलं, त्यामध्ये हे पीठ आपण मिक्स करून घेतलं, पण हे पीठ पूर्णपणे घट्टसर झालं आहे, त्यामुळे आणखी अर्धी वाटी पाणी मी यामध्ये घालणार आहे. तर इथे सुरुवातीला अर्धी वाटी आणि नंतर अर्धी वाटी असं बरोबर एक वाटी पाणी मी या ठिकाणी वापरलं आहे. आता या ठिकाणी पाण्याचं प्रमाण तुम्ही रवा कसा घेतला आहे, बारीक किंवा मोठा, त्यावर सुद्धा अवलंबून राहू शकतं. पण तरीही हे बॅटर तयार झाल्यानंतर बॅटरची कन्सिस्टन्सी कशी असायला हवी ते मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर इथे पहा, ज्वारीचं पीठ आणि रवा मी छान एकसारखा मिक्स करून घेतला आहे. दही, ज्वारीचं पीठ, रवा छान एकजीव झाले आहेत. आता या ठिकाणी या बॅटरची कन्सिस्टन्सी कशी असायला हवी ते मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी इथे मी पळी घेतली आहे. आता पळीमध्ये हे बॅटर घेतलं आणि खाली सोडलं ना की तुम्ही पाहू शकता एकसारखं हे खाली पडतंय, अजिबात मध्ये याची तार तुटत नाहीये. आणि त्यासोबतच मध्यम घट्टसर असं हे बॅटर आहे, जास्त सैलसरही नाही आणि जास्त घट्टसरही नाही.
आता काय करायचं, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक 15 मिनटं हे बॅटर आपल्याला भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा घातलाय, रवा छान फुलायला हवा, त्यासाठी हे बॅटर नक्की भिजवून घ्या. तर आता 15 मिनटं हे बॅटर बाजूला भिजण्यासाठी ठेवते, तोपर्यंत मी यासाठी भाज्या चिरून घेते आणि चटणीसुद्धा बनवून घेते. तर इथे पहा, भाज्या मी चिरून घेतल्या आहेत. त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. आता तुम्हाला जर हवं असेल, मुलांसाठी बनवत असाल तर तुम्ही यामध्ये बारीक चिरलेली शिमला मिरची, किसलेलं गाजर, किसलेलं बीटसुद्धा वापरू शकता. आणि इथे भाज्या चिरून होईपर्यंत, त्यासोबतच चटणी बनवून होईपर्यंत आपलं हे जे बॅटर आहे ते सुद्धा छान भिजले. तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, पहिल्यापेक्षा थोडंसं घट्टसर हे बॅटर झाले, कारण आपण यामध्ये रवा वापरलाय आणि रवा छान फुललाय. आता यामध्ये आपल्याला राहिलेलं साहित्य घालायचं आहे. सर्वात आधी मी यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ घातल्यानंतर आता हे मीठ या बॅटरमध्ये छान एकसारखं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, बॅटरमध्ये हे मीठ मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे पहा, मी चिमूटभरच खायचा सोडा घेतलाय, तो घालायचा. त्यावर ते एक अर्धा चमचा पाणी घालायचं, म्हणजे हा सोडा ॲक्टिवेट होतो. आणि आता सोडा ॲक्टिवेट झाला की या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा. आता या ठिकाणी लक्षात ठेवा, जास्त सोड्याचा वापर न करता अगदी चिमूटभरच सोडा वापरायचा आहे. तर इथे पहा, सोडासुद्धा या बॅटरमध्ये मी छान एकसारखा मिक्स करून घेतला आहे. आणि जेव्हा बॅटरमध्ये मीठ घालायचं होतं तेव्हाच मी गॅसवर तवासुद्धा गरम करायला ठेवला आहे. सोबतच आपल्या भाज्यासुद्धा चिरून तयार आहेत. तर इथे मी गॅसवर तवा आधीच गरम करायला ठेवला होता, तवासुद्धा छान गरम झाला आहे. आता तव्याला मी तेल लावून घेते. तुम्हाला जर तेल नसेल वापरायचं, तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता, किंवा जर तुम्ही डाएट करत असाल तर तेल तूप काहीही नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. तव्याला तेलाने ग्रीस करून घेतलं की आता याच्यावरती जे बॅटर आपण तयार करून घेतले ना, त्यातलं 2 पळी बॅटर सोडायचं, हलक्या हाताने पसरवून घ्यायचं. गॅसचा फ्लेम मीडियम करायचा. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जे बॅटर आपण तव्यावर पसरवून घेतलं होतं त्याला छान अशी जाळी सुटायला लागली आहे. त्यानंतर आता काय करायचं, जो आपण कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर चिरून घेतली आहे ना, ते सर्व थोडं थोडं याच्यावरती घालायचं. आता या ठिकाणी तुम्हाला किती प्रमाणामध्ये भाज्या वापरायच्या आहेत त्यानुसार वापरू शकता. इथे मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये वापरली आहे. सर्व साहित्य याच्यावरती घालून झालं की आता बाजूनी थोडंसं तेल सोडायचं आणि झाकण ठेवून मीडियम टू लो फ्लेमवरती हा जो पौष्टिक असा ज्वारीच्या पिठाचा उत्तप्पा आहे ना, तो खालच्या बाजूने छान असा भाजून घ्यायचा. तर याच्यावरती मी झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं मीडियम फ्लेमवरती भाजून घेणार आहे. तर इथे पहा, एक 3 ते 4 मिनटं झाले आहेत. परफेक्ट असं हे खालच्या बाजूने भाजलं गेले, अगदी सहज तव्यापासून वेगळं होते.
आता हे पलटी करायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मी छान असं भाजून घेणार आहे, कारण मला हा उत्तप्पा दोन्ही बाजूने भाजलेला आवडतो आणि दोन्ही बाजूने सुद्धा छान खरपूस कुरकुरीत होतो. थोडंसं बाजूनी तेल सोडायचं, झाकण ठेवायचं, मीडियम टू लो फ्लेमवरती पुन्हा एक 3 ते 4 मिनटं छान असं भाजून घ्यायचं. तर इथे पहा, मीडियम टू लो फ्लेमवरती दुसऱ्या बाजूने हा उत्तप्पा एक 3 मिनटं मी छान खरपूस असा भाजून घेतला आहे. आता हा उत्तप्पा आपण पलटी करून घेऊयात आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, मिनी उत्तप्पा पलटी केल्यानंतर दुसऱ्या बाजूनेही छान खरपूस असा भाजून झाला आहे. आता याच पद्धतीने राहिलेल्या बॅटरचे सुद्धा मिनी उत्तप्पे मी बनवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, आपले ज्वारीच्या पिठाचे जाळीदार, मऊ लुसलुशीत आणि वरून छान खुसखुशीत असे उत्तप्पे बनवून तयार झाले आहेत. यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या तुम्ही घालू शकता, त्यामुळे हे पौष्टिकसुद्धा होतात. अगदी बऱ्याच वेळापर्यंत आहे असे छान राहतात, मऊ झाले, थंड झाले तरीसुद्धा चवीला भन्नाट लागतात. त्यामुळे मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही हे मिनी उत्तप्पे नक्की बनवून पहा. आणि सकाळच्या नाश्त्याला सुद्धा काय बनवायचं सुचत नसेल किंवा अगदी झटपट पण पौष्टिक बनवायचं असेल, चवीला सुद्धा भन्नाट पाहिजे, तर एकदा हे ज्वारीच्या पिठाचे उत्तप्पे नक्की बनवून पहा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा. अशाच आणखी नाश्त्याच्या रेसिपीज पाहायच्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओजसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.